गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे रुद्राप्पा हत्ती आप्पासाहेब कोले षण्मुगम शालेय फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी 17 वर्ष गटात जागृती हायस्कूल आणि न्यू होरायझन स्कूलनं आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून विजयी सलामी दिली. 14 वर्ष वयोगटात महाराणी राधाबाई हायस्कूल आणि सर्वोदय स्कूलनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. गडहिंग्लजमधील MR हायस्कूलच्या मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतलाय. स्पर्धेचं यंदाचं हे 13वं वर्ष आहे. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं रुद्राप्पा हत्ती आप्पासाहेब कोले षण्मुगम शालेय फुटबॉल स्पर्धेला नुकताच प्रारंभ झाला. शिक्षण विस्तार अधिकारी RR Korvi यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी विनायक काळगे, अभिजित चव्हाण उपस्थित होते. स्पर्धा प्रमुख प्रथमेश धबाले, सौरभ मोहिते यांनी मनोगत व्यक्त केली. हत्ती कोले षण्मुगम यांच्या फुटबॉलमधील योगदानाची माहिती युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात दिली. 17 वर्षीय गटातील चुरशीच्या सामन्यात जागृती हायस्कूलनं क्रिएटिव्ह स्कूलला 2-1 अशा गुणफरकानं नमवलं. क्रिएटिव्हच्या विश्वजित बिलावरनं तिसऱ्या मिनिटाला घेतलेली गोलची आघाडी जागृतीच्या रोहित जगताप आणि वैभव सुतारनं गोल करून आघाडी भेदून विजयाला गवसणी घातली. साधना हायस्कूलनं गडहिंग्लज हायस्कूलला 2-1 अशा गोल फरकानं पराभूत केलं. साधनाचा भरवशाचा खेळाडू धीरज कुरबेट्टीनं 2 गोल करून विजयात सिंहाचा वाटा उचलला. विक्रांत मानेचा गोल गडहिंग्लज हायस्कूलचा पराजय टाळू शकला नाही. 14 वर्षीय गटातील रंगतदार सामन्यात MR हायस्कूलनं साधना हायस्कूलवर 3-2 असा रोमहर्षक विजय नोंदवला. MRच्या ऋषिकेश भोसलेनं उत्कृष्ट 2 गोल करून वर्चस्व राखलं. त्याला स्वरूप शेटकेनं गोल करून साथ दिली. साधनाच्या अनमोल तरवाळचे 2 गोल अपुरे ठरले. सर्वोदया स्कूलनं विधी शिंदे स्कूलवर 2-1 अशा गोलफरकानं मात केली. सर्वोदयाचा साई कडूरकर, विराज भोगननं प्रत्येकी 1 गोल केला. शिंदेच्या आदर्श नेवडेनं गोल करून चांगली झुंज दिली. सुराज हनिमनाळे, एक मिनिट रिपीट, सूरज हनिमनाळे, आर्यन दळवी, सुमित कांबळे, श्रवण जाधव यांनी पंच म्हणून काम पाहिलं.